मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उद्धव ठाकरे यांचे खासगी सचिव मिलिंद नार्वेकर यांना लोकसभा निवडणूक लढण्याची ऑफर देण्यात आल्याचं कळत आहे. दक्षिण मुंबईमध्ये सध्या ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे खासदार आहेत. त्यांच्या विरोधात मिलिंद नार्वेकर यांनी लढावं अशी मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे. एकीकडे या जागेवरती भाजपचे मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर तर शिवसेनेचे यशवंत जाधव इच्छुक आहेत. मात्र अजूनही या ठिकाणी कुठलीही घोषणा झालेली नाहीये. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढा पुढच्या दोन दिवसात सुटण्याची शक्यता आहे. इच्छुक उमेदवार मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर या दोघांनाही मतदारसंघामध्ये काम सुरू ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी काल रात्री मॅरेथॉन बैठक झाली. या बैठकीचा राहुल नार्वे या बैठकीला राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार आणि पियुष गोयल हे उपस्थित होते. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार bachchu kadu यांनी दिनेश बूब यांना उमेदवारी देऊन ही लढत चौरंगी केलेली आहे. Navneet Rana यांच्या उमेदवारीला विरोध करत bachchu kadu मैदानात उतरले. ग्रामीण भागामध्ये bachchu kadu सकाळी सहा वाजल्यापासून रात्री तीन वाजेपर्यंत प्रचार करतात. राणांच्या परिवारामुळेच राणा पडणार असा दावा यावेळी bachchu kadu यांनी एबीपी माझाशी बोलताना केलाय. bachchu kadu प्रचाराला निघाण्या निघण्यापूर्वी आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत पाहूया.
अमरावती लोकसभेची निवडणूक सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे, त्यामुळे प्रचाराला आता वेग आलेला आहे. खरं जर पाहिलं तर अमरावती लोकसभेमध्ये प्रहारकडून दिनेश बूब यांना उमेदवारी आमदार bachchu kadu यांनी दिलेली आणि आमदार bachchu kadu स्वतः मैदानात उतरलेले. आपल्यासोबत आमदार bachchu kadu आहे. भाऊ, एक आदमी सब पे भारी अशी चर्चा सुरू आहे.
आम्ही प्रचंड मेहनत घेत आहोत. आमचा कार्यकर्ता पण जीवाचं रान करतोय. मी सकाळी सहा वाजता उठतो, तीन वाजता झोपतोय. आतापर्यंत चौतीस सभा केल्या. चौतीसच्या वर आमचं शंभर ते सव्वाशे सभेचं टार्गेट आहे आणि लोकांचा प्रतिसाद आहे. आम्ही लोकांना समजून सांगतो का यावेळेस जात धर्म पंथ न विचारात घेता शेतकरी आणि शेतमजूर कामगार म्हणून आपण मत मारा. या धर्तीवर जर आपण मत मारलं तर त्याचा येणाऱ्या काळात त्याचा फायदा होईल. कारण लोक जाती धर्माच्या मागं लागल्यापेक्षा शेतकरी आणि मजूर कष्टकरी कामकरी याच्या मागं लागेल आणि त्याचं परिणाम आम्ही पाहतो त्याकडे विकासाकडे जाण्याची शक्यता आहे, त्यांचे मुद्दे निकाली लागण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही स्पष्टपणे सांगतो का जात म्हणून मत पाहिजे नाही, शेतकरी आणि शेतमजूर आणि कामगार म्हणून मत पाहिजे. प्रचंड प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. बेरोजगारीच्या माध्यमातून काही प्रश्न आम्ही मांडतोय का पेपर फुटी जसं आपण पाहतो का प्रचंड मेहनत करणारा एखादा बेरोजगार जेव्हा नोकरीच्या वाटेला जातं तेव्हा मेहनत केल्यानंतर पेपर फुटीचं जेव्हा कानावर येतं तेव्हा त्याच्या पदरी निराशा येतं, ती निराशा संपली पाहिजे. आणि म्हणून मी सत्तेचाळीस पानाचा पेपर फुटीचा एक कच्चा कायदा आम्ही मुख्यमंत्र्यांना दिला होता, तो जर झाला तर त्याही मुद्द्यावर आम्ही मतं मागतो आहे.
तुम्ही जरी मुद्द्याचं निवडणूक लढवताय, परंतु इतर पक्षाचं जर पाहिलं तर केवळ आरोप प्रत्यारोपच सुरू आहे.
नाही, मला असं वाटतं का दोनही पक्ष, काँग्रेस असू दे का भाजप असू दे, हे सत्तेत राहिलेले पक्ष आहे आणि सत्तेमध्ये यांनी सामान्य लोकांसाठी काही फार मोठं उभं केलं असं काही चित्र नाही आहे. आज जर पाहिलं तर हॉस्पिटल, रुग्णालय जर पाहिले तर तुम्हाला माहीत आहे किती वीक झालेले आहे, किती वाईट अवस्था त्या रुग्णालयामध्ये आहे. जिथं जिथं सामान्य गरीब माणूस जातं तिथं तिथं सगळी अवस्था प्रचंड वाईट आहे. इथं असणारी जिल्हा परिषद जर पाहिलं तर त्या शाळेचं चित्र जर पाहिलं तर लक्ष येतं का आम्ही राज्यकर्ते किती नाकारते झालेलो आहोत. म्हणजे गरीब आणि कष्टकरी शेतकऱ्यांसाठी शिक्षण व्यवस्थित राहिलं नाही, आरोग्याची सेवा व्यवस्थित राहिली नाही, भाव भेटत नाही, घरकुलाचा साधा प्रश्नसुद्धा सुटू शकला नाही. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये मोदीजींना आता म्हटलं होतं का दो हजार बावीस तक सबको घर मिलेगा, आता चोवीस आली आणि तरीसुद्धा काल देवेंद्रजी असे म्हणत होते का आम्ही आता आम्ही सगळ्यांना घर देऊ. आता घरही देऊन देऊन सव्वा लाखाचं घर, आमच्या अध्यक्षाची खुर्ची तीन ते चार लाखाची आणि श्रीमंताची खुर्ची तीन लाखाची असते आणि गरिबाचं घर सव्वा लाखाचं दिलं जातं. हे मोठं विटंबना आहे, हा मोठा अपमान आहे आणि हा अपमानाचा बदला सामान्य लोक घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या दिनेश बुबवर पण आरोप झाले, सकाळी दहा वाजता उठतात, नंतर बारा वाजता प्याला पे प्याला होते, असे गंभीर आरोप रवी राणांनी केले.
मला वाटते आता ते हारल्यापोटी हे आरोप करत आहे. मी असं म्हणणार नाही का ते पेतच नाही म्हणून. त्यांच्या बऱ्याच चित्रपटामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर आम्ही असा आरोप नाही लावत का नवनीतजी राणा ते त्यांनी ॲक्शन केली असेल दारू प्याची, पण ते दारू प्याची ॲक्शन चित्रपटामध्ये असल्यामुळं काय झालं का सामान्य लोकांवर प्रभाव पडला. कमसे कम काही गोष्टी सामाजिकदृष्ट्या नाही केल्या पाहिजे. आणि तुम्ही दारू पिता म्हणून आरोप लावताय, तुम्ही तर ते जग जाहीर करून दाखवलं आहे चित्रपटामध्ये. असे खालच्या स्तराचे आरोप लावून काही त्याच्याबद्दलची आस्था कमी करण्याचा प्रकार आहे. आपणही थोडं मागं पलटून पाहिलं पाहिजे का आपण काय अवस्थेत होतं, कसं आहो, हे पाहणं गरजेचं आहे. दिनेश बुब सारख्या सच्च्या कार्यकर्त्याला अशा प्रकारचे आरोप लावून ते रक्तदाते आहे हे नाही विसरलंय, तुम्ही किती डाव रक्तदान केलं हे पण सांगता आलं पाहिजे असतं. आम्ही एकशे पंधरा वेळा रक्तदान केलंय, तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे ना का आमच्या भूमिका रक्तदात्याची आहे, घेण्याची नाही आहे. लुटण्याची व्यवस्था आम्ही कधी निर्माण केली नाही, आम्ही देण्याची व्यवस्था निर्माण केली आहे. त्याच्यामुळं खरं तर मी सांगू का, ह्या राणा परिवारामुळेच राणा परिवार पडणार आहे. त्यांचे तोंड एवढे चालतात का त्याच्यामुळं आज जे काही अमरावती जिल्ह्यात नाराजी आहे त्यांच्या अभद्र बोलण्यामुळं त्याच्यामुळे ते पडणार आहे. आणि काम काहीच नाही, काम करणाऱ्याचे कसं आहे, तुकारामाच्या अभंगामधल्या शिवाय ऐकन लोक, कारण कष्ट आहे. तुमचं कोण को ऐकणार आहे? तुम्ही तुम्ही आपली स्वतःची लायकी पाहिली पाहिजे आणि मग आरोप केले पाहिजे.
तुमचे सभा खूप गाजताय सध्या, गावागावात तुम्ही जाऊन सभा घेताय. किती सभा घेतल्या तुम्ही आतापर्यंत, अजून किती घेणार?
मला वाटते आम्ही चाळीस ते पंचेचाळीस सभा घेतल्या, आता साठ सभा आम्ही या शंभर सभा आम्ही करतो आहे.
म्हणजे शंभर
एक हां, मी एका दिवशी पाच ते सहा सभा करतोय आणि आम्ही एकटेच आहे.
म्हणजे रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे.
आमचीच माती, आमचेच माणसं, आमचाच मतदार, आमचाच उमेदवार, आमचाच नेता आणि आमचीच पार्टी. याच मातीतली प संघटना आहे, याच मातीचा उमेदवार आहे आणि याच मातीतला नेता आहे. दिल्ली मुंबई को लाने की जरूरत नहीं है.
तर हे होते आमदार bachchu kadu, ज्यांनी सविस्तर प्रतिक्रिया एबीपी माझाला दिली. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Maza, Amravati.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.